नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडून राज्यातील बांधकाम कामगारांना गृहउपयोगी वस्तूंचा पुरवठा करायला सुरुवात झालेली आहे. जे बांधकाम कामगार या योजनेअंतर्गत अर्ज करतील अशा कामगारांना 8,820 रुपये किमतीचा 30 भांड्यांचा संच मोफत वाटप केला जात आहे. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा बांधकाम कामगार असाल किंवा तुमच्या घरात तुमचे आई वडील किंवा आजी आजोबा कोणीही नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील आणि तुम्हाला सुद्धा या गृहोपयोगी वस्तूंचा लाभ घ्यायचा असेल, यासाठी अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण या गृहोपयोगी वस्तूंच्या संचाचा लाभ घेण्यासाठी कोणता अर्ज करायचा आहे, तो अर्ज कसा भरावा, तो कुठे सादर करावा, तसेच कोणकोणते कागदपत्र या अर्जासोबत जोडावे लागतील याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, म्हणजे तुम्हाला लाभ घेण्यासाठी कोणत्याही एजंटची किंवा दलालांची मदत घ्यावी लागणार नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन योजनांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सतत मिळत असतात. तर चला मित्रांनो, बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या गृहोपयोगी संचांचा लाभ घेण्यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा या योजनेचा लाभ कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे याच्याबद्दलची माहिती जाणून घ्या. तर पहा मित्रांनो, दिनांक 18 जानेवारी 2021 रोजी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाकडून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तूंचा संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबतचा हा GR आलेला आहे. मित्रांनो, या GR मध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी सक्रिय आहे त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणी केल्याच्या नंतर एक वर्षाने त्या कामगारांना रिन्यू करावं लागतं. ज्या कामगारांनी रिन्यू केलेला आहे त्यांचीच नोंद ही सक्रिय असते, म्हणजेच त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेच्या अटी आणि शर्ती पहा मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्याची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचे लाभार्थी राहतील. नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ किंवा सहकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृह उपयोगी वस्तू संच पुरवण्यात येतील. आता मित्रांनो, तो विहित नमुन्यातील अर्ज कशा पद्धतीचा आहे याची सुद्धा माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. त्याआधी या गृहोपयोगी वस्तू संचामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश आहे याच्याबद्दलची थोडक्यात माहिती पहा. मित्रांनो, पहिल्यांदा आहे ताट 4 नग, वाट्या 8 नग, पाण्याचे ग्लास 4 नग, पातेले झाकणासह. मित्रांनो, या झाकणासह पातेल्याचे 3 नग आहेत. भात वाटपाचा मोठा चमचा 1 नग, वरण वाटपाचा मोठा चमचा 1 नग, 2 लिटर पाण्याचा जग 1 नग, मसाला डब्बा जो 7 भागाचा असतो तो 1 नग. तसेच मित्रांनो, डब्बा झाकणासह 14 इंची 1 नग, डब्बा झाकणासह 16 इंची 1 नग, डब्बा झाकणासह 18 इंची 1 नग, त्यानंतर परात 1 नग, 5 लिटरचा प्रेशर कुकर स्टेनलेस स्टीलचा 1 नग, स्टीलची कढाई 1 नग, मोठी स्टीलची टाकी झाकणासह आणि वगराळासह 1 नग. मित्रांनो, अशा 17 वस्तू आहेत आणि या वेगवेगळ्या 17 वस्तूंचे 30 नग आहेत जे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अर्ज केल्यानंतर वितरित केले जाणार आहेत. आता मित्रांनो, या वस्तूंचा लाभ घेण्यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा, कोणता अर्ज करायचा याच्याबद्दलची माहिती पुढे पहा. मित्रांनो, गृहोपयोगी संच या योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा पद्धतीचा अर्ज असणार आहे. या अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, हा अर्ज डाउनलोड करा आणि या अर्जाची एक प्रिंट काढा आणि तो अर्ज पेनच्या साहाय्याने तुमच्या हाताने भरा. मित्रांनो, अशा पद्धतीचा विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला भरून द्यायचा आहे, ज्याला प्रपत्र ई हमीपत्र असे म्हणले जाते. मित्रांनो, पाहू शकता, सर्वात पहिल्यांदा हमीपत्र अशा पद्धतीचं असणार आहे. मी खाली सही करणार लिहून देतो की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे जो MH पासून सुरू असतो. तुमचा नोंदणी क्रमांक टाकल्याच्या नंतर मी प्रमाणित करतो की माझ्या कुटुंबातील, मित्रांनो, तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्याची संख्या टाकायची आहे. आता इथे पाहू शकता, माझ्या कुटुंबातील एक व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहे. त्यांची नावे, नाते व नोंदणी क्रमांक पुढील प्रमाणे आहेत. आता मित्रांनो, तुमच्या घरात जर वेगवेगळे बांधकाम कामगार नोंदणीकृत असतील तर त्यांची नावे टाकायची आहेत. त्यानंतर पुढे तुमच्यासोबत नाते टाकायचे आहे आणि त्यांचा नोंदणी क्रमांकसुद्धा टाकायचा आहे. जर तुमच्या घरात फक्त तुम्ही एकटेच नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला या ठिकाणी काहीही लिहिण्याची गरज नाही. अशा पद्धतीचं हे हमीपत्र आहे मित्रांनो. हे संपूर्ण प्रपत्र ई हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे. खाली दिनांक टाकायचा आहे आणि तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. सर्वात खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला तुमची सही करावी लागेल. मित्रांनो, हा अर्ज पूर्णपणे भरून झाल्याच्या नंतर या अर्जासोबत तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि जे तुमचं बांधकाम कामगार नोंदणीचं कार्ड असतं, तुमचं ओळखपत्र असतं, त्या ओळखपत्राची झेरॉक्स, हे दोन डॉक्युमेंट या अर्जासोबत जोडायचे आहेत. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, अर्ज सादर करताना हे दोन डॉक्युमेंट ओरिजिनलसुद्धा तुमच्या जवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे तीन कागदपत्र जोडून झाल्याच्या नंतर आपण मगाशी GR मध्ये पाहिलं हा अर्ज कोणत्या ठिकाणी आपल्याला सादर करायचा आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी WFC कार्यालय असतं. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळातर्फे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी WFC office दिलेलं असतं आणि त्या WFC ऑफिसमध्ये तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. हा अर्ज सादर केल्याच्या नंतर लवकरात लवकर तुम्हाला त्या वस्तूंचा, त्या भांडी संचाचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना जो गृहोपयोगी संच मिळतो त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त कामगार मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.